मी पहिलं तर लातूरकरांना मनापासून नमस्कार करतो आणि आज मला लातूरचं पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे या जिल्ह्याला परंपरा आहे या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख जिल्ह्याची आहे आणि नक्कीच आज आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे माझा प्रयत्न हाच राहील की पहिलं तर पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये मी आपल्याला उपलब्ध असेल असं काही गुन्हे समजू नका की मी सातारचा आहे हातर बरंच आहे त्यामुळे येईन न येईन इकडं भेट देतील न देतील असं होणार नाही माझ्या पालकमंत्री म्हणून ज्या जबाबदाऱ्या लागल त्या वेळेला इथे येऊन ज्या काय असतील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडत जाईल जिल्ह्याच्या विकासाच्या याच्यामध्ये पण आमच्या महायुतीच्या सर्व माझ्या सहकारी आमदार सहकारी पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन जिल्ह्याचा विकास कसा शासनाच्या माध्यमातून करता येईल हा दुसरा माझा प्रयत्न राहील काही प्रत्येक जिल्ह्याला थोडेफार मूळचे प्रश्न असतात जसे आपल्या जिल्ह्यातले पण आहेत असतील ते पण थोडं समजून घेऊन ते प्रश्न सरकारच्या माध्यमातून कसे सोडवता येतील मुख्यमंत्र्यांच्या आणि महायुतीच्या पक्षाच्या माध्यमात सगळ्यांच्या माध्यमात कसे जोडलाय हा माझा प्रयत्न पहिलं तर मला आधी सगळी बोलवलं होतं त्यांनी काही माहिती थोडीफार दिली पण आता बाकीचे पदाधिकारी सगळे आणि जिल्हा प्रशासनाचे सगळे सिनियर अधिकारी यांच्याकडनं डिटेल थोडी माहिती अजून घ्यायच्यात मला थोडी वरवरची जिल्ह्याच्या याची माहिती मला डीपीओ येऊन मुंबईमध्ये माझ्या मध्ये दिली होती काही डिटेल मध्ये मला घेता आली नाही तर आता कलेक्टर मॅडम असतील आमचे सर्व सहकारी आमदार असतील बाकीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी संघटनांचे पदाधिकारी असतील आणि काही इतर पण ज्या काही म्हणजे आपण ज्यांना राजकारण विरहित पण संघटना काही काम करत असतील त्यांचे पण विचार घेऊन त्यांचे पण जे काही मार्गदर्शन नाही घेऊन ते आणि महत्वाचं म्हणजे तुमचं सगळ्या पत्रकारांचं तुमचं पण वेळोवेळी मला सहकार्य लागणार आहे काम करत असत तुमचं पण सगळ्यांच पत्रकारांचं जिल्ह्यातल्या सहकार्य मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे माझी सर्वांना बरोबर घेऊन जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवायचे कसे हा नक्की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू नाही आता तीस तारखेला ची बैठक आम्ही लावली आणि ती इथं लावली आहे आणि मी आदल्या दिवशी इथं येणार आहे त्यामुळं नाही नक्की चुकीचं होत असेल ते दुरुस्त करण्याचं आणि ते चुकीचं जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न किंवा काम केलं जाईल शेवटी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की आपलं प्रशासन जे आहे हे सर्वसामान्यांसाठी नीट नीटक काम त्यांनी केलं पाहिजे आपापल्या जबाबदाऱ्या प्रशासनाच्या माध्यमात प्रामाणिकपणे पार पाडल्या गेल्या पाहिजेत आणि मंत्री म्हणून ज्या आमच्या जबाबदार आहेत त्या पण आम्ही ज्या आहेत ते काम करत असताना प्रशासन नीट काम करते का नाही मी पण मंत्री म्हणून किंवा माझं पण आता माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे माझ्या पण विभागाचे काही प्रश्न जिल्ह्यामध्ये आहेत अजून पण पुढे या सगळ्या गोष्टी जिल्हा प्रशासन आणि सगळ्याच विभाग जो आहे तो नेटका काम केलं पाहिजे याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ छावा चित्रपट काय वाटतं आपल्याला मी आता ते ऍक्च्युली का कशावरचा वाद आहे मी काय बघितलेला नाहीये आणि नेमकं ते म्हणजे त्याचा ट्रेलर पण बघितला नाही माहिती घेऊन मी त्याच्यावर प्रतिक्रिया आरक्षणाबद्दल वैयक्तिक मला विचारत माझी भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की गरजू मराठा कुटुंबातल्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे ज्यांना आज खरंच ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे जी खालावली आहे मराठा समाजाची खालावली आहे ही वस्तुस्थिती आहे फक्त एकच आहे की ज्याचा उल्लेख देवेंद्रजी नेहमी करतात की कायद्याच्या चौकटीत टिकणार आरक्षण द्यायचंय आहे आम्हाला ते आरक्षण दिलं आणि कोर्टानं रद्द केलं हा प्रकार झाला नाही पाहिजे एवढंच याच्या मागचं आहे आणि मी आज परत इथं सांगतो मी साताऱ्यात पण हे बोललोय आणि आज परत आपल्याला सांगतो की मला शंभर टक्के म्हणजे एक मराठा समाजातील एक व्यक्ती म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे की आरक्षण आपल्याला देवेंद्रजी फडणवीसांच्या माध्यमात जरंगे पाटलांचे माझे संबंध फार चांगले आहेत की त्यांना अनेक वेळेला त्यांच्या मोर्चामध्ये त्यांच्या साताच्या दौऱ्यामध्ये मी सहभागी झालो होतो ते एकदा मला भेटायला पण आले होते दे। त्यामुळे त्यांचे आणि कसं आहे एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणजे ज्याला आपण म्हणतो राजकीय काय आगापेक्षा काहीच नाही पण आज एवढं मोठं त्यांनी लढाई उभी केली म्हणजे हे पण त्याच्यामध्ये जे काही गुण आहे ते आपण हे केले पाहिजेत इशारा वगैरे असंही नाही पण त्यांची लढाई जी आहे ही योग्य मार्गानं समाजाच्या हिताच्या दृष्टीनं त्याचा निर्णय म्हणजे जी काही लढाई आहे त्याचा हे तो योग्य मार्गाने झाला पाहिजे एवढी माझी नक्कीच